हा प्रसंग 3 idiots सिनेमाची आठवण करून देतो. यावेळी अहमदाबाद पुरी एक्सप्रेसने चित्रलेखा नावाची गर्भवती स्त्री प्रवास करत होती. प्रवासात अचानक तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. महिलेच्या नातलगांनी रेल्वेची चेन खेचून महिलेला हॉस्पिटलमध्ये हलवण्याचा प्रयत्न केला, परंतु महिलेला त्रास अधिक होत असल्याने ते हतबल झाले. याच रेल्वेमध्ये vipin khadse हा मेडिकल विद्यार्थी प्रवास करत होता. विपिनला ही बातमी समजताच विपिन तात्काळ मदतीसाठी धावून गेला. विपिनच्या सांगण्यानुसार सर्व महिलांनी एकत्र येत साड्यांनी लेबर रूम तयार केली. विपिनने हॉस्पिटलच्या सिनियर रेसिडेंट शिखा मलिक यांच्याकडून मदत मागितली. शिखा मलिक यांच्या सांगण्यानुसार व्हॉट्सअपच्या मदतीने यशस्वीरित्या आणि सुखरूप डिलिव्हरी केली. रेल्वे नागपूरजवळ पोहोचली होती, परंतु महिलेने पुन्हा रायपूरला जाण्याची इच्छा व्यक्त केली. बाळ आणि आई दोन्ही सुरक्षित असल्याने त्यांना डॉक्टरांनी रायपूरला जायची परवानगी दिली. vipin khadse याने आपल्या फेसबुकवरून माहिती शेअर केली. सध्या विपिनचं सर्वत्र जोरदार कौतुक सुरू आहे. PCMC news report.